नमस्ते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भारतभूमी आहे आणि अशा भारतभूमीची संस्कृती महान आहे, सर्वश्रेष्ठ आहे. नवे नवे विश्वातील सर्वश्रेष्ठ संस्कृतीचा दर्जा म्हणजे एक वैदिक संस्कृती आपली भारतीय आहे. आणि आजच्या कलियुगामध्ये मनुष्याची दशा आणि दिशा पाहता या संस्कृतीची अवहेलना दिसते आहे. तंत्रयुगामध्ये मनुष्य गेला निश्चित, पण ह्या इंटरनेटच्या माध्यमातून मोबाईलचा गुलाम बनलेला आहे आणि ही गुलामी स्वीकारता स्वीकारता आपल्या संस्कृती आणि संस्काराचा निश्चितच ऱ्हास करतो आहे. याची जाणीव होते म्हणून तुमच्यासमोर विषय ठेवतो आहे, वाचन एक संस्कार. अहो, या भारतभूमीमध्ये हजारो ग्रंथ निर्माण झाले. छावा, मृत्युंजय, ययाती, बलुत, कोल्हाट्याचं पोर यासारखे प्रचंड ग्रंथ या संपदा या देशामध्ये निर्माण झाली. परंतु खंत या गोष्टीची वाटते की या संपदेला वाचणारा वाचक संपला आहे. वाचक संपला म्हणून संस्कार संपले आणि संस्कार संपले म्हणून या देशाची संस्कृती संपलेली आहे. मित्र हो, मनुष्याची चमडी घालून पशुतुल्य कृत्य करणाऱ्या माणूस नावाच्या प्राण्याला पशुत्वाकडून मनुष्यत्वाकडे आणि मनुष्यत्वाकडून ईश्वराकडे नेण्यासाठी संस्कार आणि मार्गदर्शन करणारा विश्वातील सर्वश्रेष्ठ ग्रंथ म्हणजे महाभारत. वाचला आहे का? अरे, ज्यांचं नाव घेतल्यानंतर छाती ऊर भरून येतो आणि अंतकरण स्फुरण होतं, असा राजा संभाजी यांनी लिहिलेला बुद्धभूषण ग्रंथ वाचला आहे का? नाही वाचला ना? वयाच्या 16व्या वर्षी ज्यांनी अमृत अनुभवासारखा ग्रंथ लिहून तुमच्या आमच्यासाठी जणू अमृत दिलं, असा ग्रंथ तुम्ही आम्ही वाचला आहे का? नाही वाचला. एक शायर म्हणतो, "आझाद रहिए विचारों से, लेकिन बंधे रहिए संस्कारों से." तुम्ही मुक्त आहात विचार करण्यासाठी, परंतु तुम्ही संस्कारानं बांधले गेला पाहिजे. आणि ती संस्कृती भारतीय आहे. परंतु वाचन संपलं त्यामुळे संस्कार संपले आणि संस्कार संपले त्यामुळे संस्कृतीची विल्हेवाट लागलेली आहे. मायबाप, आपले शास्त्र सांगतं, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ आहेत. हे पुरुषार्थ सांगणारे अथर्ववेद असतील, सामवेद असतील, ऋग्वेद असतील, मायबाप कधी वाचलेत का? नाही वाचले, नाही वाचले. Knowledge is not information, knowledge is not information but awareness of it. आम्ही कधी जाणण्याचा प्रयासच नाही केला.
या विश्वातील प्रत्येक पालकाला असं वाटतं मायबाप की आमचा मुलगा चांगला व्हावा, चांगलं जीवन जगावं, पण असा एकही पालक नाहीये जो आपल्या मुलाला ते संस्कार देईल. आणि हे संस्कार देणार कधी? जर हातामध्ये पुस्तक आलं तर. कारण पुस्तक वाचल्याशिवाय मस्तक सुधारत नाही आणि सुधारलेलं मस्तक सुंदर जीवन जगल्याशिवाय राहू शकत नाही मायबाप. आणि मग पुस्तकाने ज्याचं मस्तक सुधारलं असं उदाहरण आहे. सावत्र आईच्या आदेशानं फक्त इच्छा होती म्हणून 14 वर्ष रामानं वनवास भोगला. एक आदर्श संस्कार आहे. जर संस्कार जाणायचा असेल तर स्वामी विवेकानंदांचा ज्ञानयोग, भक्तियोग आणि कर्मयोग वाचा, मग कळेल संस्कार काय असतात आणि वाचन काय असतं. आणखी एक दाखला तुमच्यासमोर मुद्दामच ठेवावासा वाटतो. अरे 18-18 तास वाचन, पुस्तकाचा वेड लागलेला डॉक्टर आंबेडकर या विश्वातील पहिला वहिला विद्यार्थी ठरला. याला म्हणतात वाचन. आणि या वाचनातून बाहेर पडते ती संस्कृती, ते संस्कार. बाबा आमटेंना विचारा. अरे ज्याने आयुष्यभर इतरांना, पीडितांचं दुःख कमी करण्यासाठी घालवलं, याला म्हणतात संस्कार. मायबाप, आम्ही जाणलं पाहिजे मी कसा जगतो आहे, काय जगतो आहे. नेहमीच सांगत आलेत, वाचाल तरच वाचाल. आम्ही वाचतोय ना, तुम्ही म्हणाल वाचत का नाही आहे? आम्ही हे वाचतोय की आमचे नसलेले फोटो एडिटिंग करून फेसबुकला पाठवून लोकांनी दिलेल्या कमेंट वाचतो आहे. आम्ही अभ्यास, आम्ही ज्ञान वाचत नाहीये. शोकांतिका आहे. आणि मग असं झालं जर आमची मुलं, आमचा तरुण जर या सोशल मीडियावरती 24 तास भरकटत राहिला तर अब्दुल कलामजींच्या स्वप्नातील तो विद्यार्थी निर्माण होईल कसा? विद्यार्थी जाणायचा असेल, ते कौशल्य जाणायचं असेल, ते व्यक्तिमत्व जाणायचं असेल, ते संस्कार म्हणजे काय जाणायचे असतील तर मायबाप आम्हाला साने गुरुजी वाचायला पाहिजे. सत्याचे प्रयोग सांगणारे, सत्याचे प्रयोग अनुभवणारे महात्मा गांधीजी वाचावे लागतील. कुठं आहोत आम्ही, काय करत आहोत मायबाप? हजारो वर्षे जे ग्रंथ संपदा, जे शास्त्र तुमच्या आमच्यासाठी मांडून ठेवलेलं आहे, ते शास्त्र फक्त धूळ खात पडलेलं आहे. आणि असाच काय तो अट्टाहास या संयोजकांच्या मनी आला आणि त्यांनी हा भाव ठेवलेला आहे की वाचन एक संस्कार बनावा. त्यामुळे तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे, वाचाल तर वाचाल, तर कृपया वाचूया आणि आपल्या जीवनावरती संस्कार करूया. धन्यवाद.